कर्णिक नगर परिसरातील गीता नगरात घरगुती गॅस सिलेंडरची गळती होऊन लागलेल्या आगीत संसार उपयोगी वस्तू आणि रोख रक्कम जळून खाक झाली.
कर्णिकनगर परिसरातील गीतानगरातील यल्लम्मा मंदिरासमोर वडनाल यांच्या घरात बुधवारी रात्री साडेदहाच्या सुमारास अचानक गॅस गळती होऊन आग लागली. ही आग पसरत जाऊन घरातील सर्व वस्तू जळून खाक झाल्या. त्यामध्ये पंधरा तोळे सोन्याचे दागिने, वीस तोळे चांदीचे दागिने, तीन लाख पंचवीस हजारांची रोकड, एक लॅपटॉप, एक एल ई डी टी व्ही, दोन मोबाईल हँडसेट तसंच उमा अंबादास वडनाल यांनी विड्यावळून एक एक रुपये जमा केलेली साठ हजार रुपयांची रोकडही जळून खाक झाली. तसंच आजी नरसम्मा चक्रवर्ती वडनाल यांच्याजवळची तीस हजार रुपयांची रोकड अशी एकूण अकरा लाख पन्नास हजार रुपयांची रोख रक्कम जळून खाक झाली. याबाबत अधिक माहिती अंबादास चक्रवर्ती वडनाल आणि अमरनाथ चक्रवर्ती वडनाल यांनी दिली.
म्हणजे कसं आग लय होत आहे, मग त्यासाठी ते येऊस तर मग ते सगळं असं झालं बघा.
हं. टाकी लिकेज झालं का?
टाकी लिकेज नाही, म्हणजे गॅस चालू होता का, म्हणजे आपला स्वयंपाक चालूच होता, मग लिकेज झालं.
हां.
मग
हं. किती वाजता झाला घटना?
रात्री साडेदहा वाजता.
साडे दहा वाजता.
रात्री.
हा,
काय नुकसान वगैरे काय?
नुकसान तर लय झालं आपला.
सोनं होतं.
हा, कपाटात सोनं होतं, सोनं सर सगळं विरघळलं आणि का पैसे होते.
थांब थांब. हां. हां. हां.
आम्ही जागा खरेदी केली होतं, मग ते पैशाचं मुद्दल घेतलं होतं द्यायचं म्हणून ना, मग ते पैसे पण आणून ठेवलं होतं, ते पैसे पण पूर्ण जाळले आणि नोटा पण काही नोटा सापडल्या त्या.
हं. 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 हं.
आणि मग अजून काय ते काढायचं आहे, मग हे कसं पंचनामा करा सर, कोण हात लावू नका म्हणले म्हणून ना, मग ते अजून काय शिवलं नाही.
हं.